बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण विसावे. पोरगी स्वयंपाकाला बसली, म्हातारी देवघरात पूजेला बसली. तेवढ्यात स्वामी वाजरकर धोतार सावरीत सावरीत वाड्यात शिरला. अरे कुठं गेली सगळी? नंदिनी बाहेर आली. रानात या की अण्णा. का उसाला तोड आली या? म्हातारी कुठं हाय? देवपूजा चालली या, जरा बाहेर बोलीव. तोच म्हातारी देवपूजेसनं उठून बाहेर आली. स्वामी कसं काय वाट चुकलासा? चुकतू या कुठला, आलो मुद्दामच. का बरं? तुझ्या पुरीचं लगीन करतीस काही? पहिला आधी निस्तर मग हिच्या लग्नाचं बघू. काय झालं? सून हाय का इथं? मग तुम्हाला माहित नाही वे? नाही, गेली की माहेरला. येईल की मग. येत नाही म्हणती. आताच्या आईला भिकाचं डोळं दुसरं काय, पण काय येत नाही म्हणती. आता तिचं तिला माहीत. म्हातारे, ती पोरगी लई चांगली आहे आणि आम्ही काय वाईट आहे बाई? तुम्ही तर पहिलंच चांगला आहेसा, म्हणून तर त्या भानगडीत पडलो मी. पण म्हातारे, असं कसं झालं तेच आम्हाला कळना. विचार करून करून डोक्यात किडं पडायची वेळ आली. जायचं एकी दिवशी आणि घेऊन यायची. नाहीच म्हणती तर उचलून आणा की. ते बी झालं. नवऱ्यावर हिसका हिसकी केली. नवरा तिला वडून आणीत होता, मग ती मागं वडायची. खैंदूळ खैंदूळ उसळला म्हणतात त्या दिवशी. तिचा हात धरून तो वडत होता, तर तीच तिला मागं वडून वडून शेवटी माझं पोरग दमगीर झालं आणि ते तसंच गाडीत बसून परत आलं.
बाकीची तिच्या घरातली काय म्हटली नाहीत काही? ती बी तिला ढकलत होती की गाडीत बसायला. आई बा भाऊ, पण पोरगीच दाढी निघाली. लई दंगा केला तिनं. सगळ्या मळ्यातली वस्तीवली माणसं बघाय आली काय झालं म्हणून. त्यातला राजूदादा कोण म्हणायचं तो तिच्या बाला म्हणाला, अरे इतकी पोरगी मुरगुळा घेते आणि तुम्ही तिला गाडीकडे ढकलताय, राक्षस हायसा का हैवान? असं म्हणून त्यानं आपल्या मैत्राला शिव्या दिल्या म्हण. हं, पुन्हा जावा चार माणसं घेऊन, लढाई करूनच आणा पोरीला. तेच ठरवलंय आता. तोच नंदिनी चहा घेऊन आली. मग तो चहा घेत घेत म्हणाला, आता मी नंदिनीसाठी जे स्थळ आणलंय ते इतकं बेस्ट आहे, ते जर हातचं गेलं तर जन्मभर चुकचुकत बसायला लागेल तुम्हाला. होय, पोरगी अजून लहान आहे, लहानपणीच लग्न केलेलं बरं. किती वय बाळ तुझं? 20. शिक्षण? 13वीला आहे आता. मग टाका बार उचलून. पोरगी आपल्याला कायम लहानच वाटती, लहान आलं तरी. मग संध्याकाळी येता, सर्वांच्या विचारानं ठरवूया. मी काय निर्णय देणार? होय चालेल की. चॉईनं कपबशी खाली ठेवली. तुमची सगळी माहिती मी त्या स्थळाला दिली आहे. त्यांना पसंत आहे स्थळ असं त्यांच्या बोलण्यावरनं तरी वाटतंय. कुणाच्या तरी लग्नात त्या पोरानं म्हण तुमची पोरगी बघितली या, केलं तर लगीन हिच्यावरच असं म्हणतोय पोरगा म्हण. मग खरं खोटं देव जाणं. पोरगा काय करतोय? मिर्जाला डॉक्टर आहे सरकारी दवाखान्यात, MBBS आहे. मग त्यो पोरगी बी डॉक्टर हल्लीच करणार. घरातील सगळी म्हणतात ती आम्हाला डॉक्टरी नको, लई शिकलेली पोरी डोक्यावर चढत्यात, त्या पुन्हा खाली उतरतच नाहीत. त्यो सगळा खुलासा काढूनच आलोय मी. बरं या परत. तो उठला आणि सोप्याच्या पायऱ्या उतरला. आहे मी पुढं शिकणार आहे. पुढं नाही आणि मागे नाही, स्थळ चांगलं असेल तर जमवायचंच. तुझं ऐकून पुन्हा बुडत्याचा पाय खोलात नको. आम्ही आता म्हातारं झाला आहो. पण म्या काय केलं? तू लहान आहेस, तुला नाही कळायचं. आई मी डॉक्टरीन होणार आहे. डॉक्टरीन हो नाहीतर मसरं राखीन हो, पण चांगलं स्थळ असलं तर थांबायचं नाही. नवऱ्याच्या घराला गेल्यावर तू हो डॉक्टरीन. लग्न झाल्यावर कोण ग मला डॉक्टरीन होऊन देईल? ते पुन्हा बघू, आता काय लगेच ठरत नाही ते.
पण ज्या गावाला जायचं नाही त्या गावाची वाट तरी कशाला विचारायची? चालतंय, विचार आहे. कोण गात नाही का गिळत नाही. बरं ते राहू दे, मला कळलंय ते सांगू. नंदिनी, काय सांगणार आहेस? आधी स्वयंपाकाचं बघ, रानातनं माणसं आली म्हणजे. स्वयंपाक जवळजवळ झालायच, आमटी झाली या, भाजी झाली या, भात झालाय, आता भाकरी ठोकल्या की झालंच. पण मी काय सांगते ते ऐकून घे. तर तुझ्या सुनेच्या मनात लगीनच करायचं नव्हतं. असला कोण जहागीरदार बघणार होती ती? जहागीरदाराचा प्रश्न नाही, ती कवाच कधीच लगीन करणार नव्हती. मग सगळ्यांनी तिला लग्नाला उठवून बसवली. म्हणजे आजारी बिजारी होती काय? अगं तसं नव्ह, सैर सांगतं आणि बाहेर ऐकतं असं झालंय आपलं. बरं सांग बाय. तर ती कवाच लगीन करणार नव्हती, पण मोठ्या माणसाच्या पुढं तिचं काहीच चाललं नाही. पण त्याच वेळेला तिनं स्पष्ट सांगायचं तरी मी शाप लगीन करणार नाही म्हणून. पण आता हे आम्हाला केवढ्याला पडलं. आता दुसरं लगीन करायचं तर बिजवर नवऱ्याला पोरगी कोण देणार? कोरा नवरा पाहिजे. कशाचा कोर नि कशाचा बिजवर, खुळी आहे ती सगळी. या सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत त्या. पण हे नशीब आमच्यावरच उलटलं त्याचं काय? आहे आता बोलून त्याचा काय उपयोग? त्यावर तोडगा काढायचा आहे, त्यावर उपाय. पण बाई मी म्हणते ती अशी का करते या? मला वाटतं काहीतरी तसंच कारण असावं आणि त्याचा उलगडा आपल्याला अजून झालेला नाही. तिच्यावर कुणीतरी मौनी घातली या कुणा ठावक. आहे मौनी बिवणी काय नाही ग, त्या कारणाचा अजून आपल्याला शोध लागलेला नाही. तो शोध लागल तवाच सुदीन म्हणायचा. आता शोध कवा लागायचा मग? ती दोघं म्हातारी झाल्यावर? आय आपण असं करूया का? कसं? तवर आपण अन्नाचं लग्नाचं करून टाकूया. तुझ्यावरचं गंडी तार त्याच्यावर ढकलतेस वई. पण माणसं म्हणतील की मोठ्या बहिणीचं लगीन करायचं सोडून धाकल्या भावाचं कसं केलं? ही नुसती समजूत आहे. कुणाला माहीत आहे भाऊ थोरला का बहीण? पण पोरीचं लगीन आधी अशी चाळ हाय आपल्या समाजात. तोच मोबाईल वाजू लागला. नंदिनीनं मोबाईल घेतला. अगं बघ बघ बरं कोण हाय.
Hello Nandini. Hello hello Nandini, मी स्वामी बोलतोय. बोला स्वामी. मळ्यातून सगळे आले का? नाही अजून. का? कोणाला तरी बोलवाय पाठवा. तुझे आजोबा किंवा भाऊ असेल तरी चालेल. काय गडबड? मगाशी सांगितलेलं स्थळ, ती माणसं बघायला येत आहे तुला. मग हो, तयारी करा. आता त्यांच्या गावातून निघाली या गाडी, तोपर्यंत आवरा. अगं बाई, काय हकार, बिनकामाचा गोंधळ. आमच्या मळ्यात फोन करा तुम्ही. बरं आवर ग, जेवणाचं तरी. आता ते दोघं येतात का एकटाच बघूया. काय असलं तसं असेल. तासाभरातच फटफटीवरून बापल्याक आले. आधी जेवाय वाढ. झालंय सगळं, बसा हातपाय धुवून. दोघांनी गडबडीनं हातपाय धुतले, जेवायला बसले. तोच त्यांचा चुलत भाऊ संपत तिथं आला. काय गडबड? अरे नंदिनीला बघा येत्यात, तयारी करा. मग तोही तयारीला लागला. सोप्यात 2-3 नवी कोरी जेनं टाकली, शुभ्र तक्के भिंतीला लावले, खुर्च्या टाकल्या, ताटात पान सुपारीची तयारी करून ठेवली, अंगणात पाण्याची बादली काटोकाट भरून ठेवली, टॉवेल ठेवला आणि सर्वजण पाहुण्यांची वाट पाहत बसले. तुम्ही जेवला का ग? नाही. जेवाय बसा, येतो येतो म्हणून तो वर तास निघून जाईल. तोच मोबाईल वाजू लागला. हॅलो हॅलो, स्वामी बोलतोय. बोला स्वामी. पाहुण्यांना जरा यायला उशीर लागेल. पाहुणं आपल्या गावात मुलगी बघायला येतात ही बातमी तानीला कुठून तरी कळली. त्यांनी त्यांच्या सांगडीतली 2 स्थळं पाहुण्यांना सांगितली. त्यातली एक मुलगी डॉक्टर आहे व दुसरी इंजिनियर आहे. गावातल्या त्या मुली बघूनच मग तिकडे जावा तानीबाईंनी, असा तानीबाईंनी आग्रह धरला. त्या तानीला ह्यो चोंबाळा कराय कुणी सांगितलं आहे चोंबड्यावानी? आम्ही आपलं गार बसलो होतो. आमच्या पुरीला काय दुसरं नवरं मिळणार ती होई? पाहुण्यांना म्हणावं तिकडंच ठरवा. आमची मुलगी आम्ही आता दाखवीत नाही. आमची पोरगी काय रस्त्यावर पडली या होई? का परड्यातली भाजी आहे ती? आधीच आमचं चोंबाळ झालंय. असू द्या बाबा, असू द्या, चिडू नका. शेवटी योगायोग असतोय.
या स्वाम्याला काय काम नाही, ह्यो न्हावी आणि ती न्हावीन. न्हावी कोण आणि न्हावीन कोण? स्वामी न्हावी आणि तीन तानी न्हावीन. ए पोरा, कुणालाच काय म्हणू नका, शेवटी योगायोग असतोय. त्या का पोरीचं कल्याण होईना एखाद्याचं. स्वामीनं आपलं स्थळ सुचवलं होतं, ती पुढारींमध्येच घुसली, त्यात त्या स्वामीचा काय दोष? बरं चला मळ्याकडे. म्हणायचं आम्ही वाट बघून गेलो, पुन्हा या. अरे देव आला द्यायला आणि पदूर नाही घ्यायला असं न गो. बरं संपत, तू मळ्याकडे जा, लक्ष ठेव, आम्ही येतोच इथलं झाल्यावर. माझी गाडी घेऊन जा, पाहुणं येऊन गेलंय का फोन करतो, मग तू परत गाडी घेऊन ये आम्हा दोघांना न्यायला. सावकाश जा रे संपत बाळा. म्हातारी. मग म्हातारा सोप्यातल्या तक्क्याला टेकून पान खात बसला. दिनकर माच्यावर तक्क्या टाकून त्यावर टेकून बसला. तोच फोन वाजला. दिनकरनं तो घेतला. हॅलो, आता एक मुलगी बघून झाली, आता दुसरी बघाय निघालूया. बरं बरं, सावकाश होऊन द्या. तुमच्याकडं तानीबाई पण येणार आहेत. काय हरकत नाही. त्यानं फोन खाली ठेवला. हे कशाला आम्हाला सांगताय? एक बघितली आणि दुसरी बघाय निघालोय, असल्या उचापती तुम्हाला कोण सांगतं? तानीला म्हणावं तुझं फाटलंय ते बघ की आधी. पुढारीन होती या. घरात खायला अन्न नाही, सगळ्या जगाला नावं ठेवत फिरते. निवडणूक आली की हिच्या अंगात आलंच. असल्या उडान टप्पू बायका प्रत्येक गावात असत्यात. चांगल्या कामात खोडा घातलाच म्हणून समजा. एक वेळ पुरुषाचा खोडा चालल, पण बाईचा खोडा लई वाईट. असल्या बायका हुडकून पाक तिकडं पाकिस्तानाच्या सीमेवर सोडल्या पाहिजेत, म्हणजे मग भारत स्वच्छ होईल. तिकडे मरणात का कुठं बी असल्या बायका, आपण काय असल्या बायकांचा पतकुरा घेतलाय? दिनकर असा बोलतोय तोच दुसरा फोन आला. हॅलो, बोला स्वामी. दुसरी बी मुलगी बघितली, आता आम्ही 10-15 मिनिटात तिकडे येतोय. खुशाल या, खुशाल या, तानीबाईंना पण घेऊन या. त्या स्कूटरवरून पुढं तुमच्याकडेच गेले आत्ताच, तयारी काय काय केली आहे ते बघायला. स्वामींचा फोन बंद होतोय न होतोय तोच वाड्यापुढं स्कूटरचा आवाज आला.
तानीबाई स्कूटरवरून गडबडनं खाली उतरल्या आणि पदर खोचून वाड्यात घुसल्या. तोच ही बाई कोण नवीन आपल्या वाड्यात घुसली म्हणून गोट्यात झोपले कुत्रं एकदम तानीच्या अंगावर धावून गेलं आणि तानी अग अगं आई ग बाई ग वरडत वाड्याच्या बाहेर पळाली. पण एवढ्यात त्या कुत्र्याला वाड्यापुढे चार चाकी गाडी दिसताच त्यानं तानीची पाठ सोडली आणि त्या गाडीकडे बघत भुंकत उभं राहिलं. गाडीतून माणसं उतरली. हे काय तानीबाई, तुम्ही अजून इथंच? मग त्या त्या कुत्र्याकडे वळून पाहत म्हणाल्या, ए तुझं काळीज वडलं. कुत्र्याला काळीज असतंय? तसं तानीबाईंनी मागे वळून पाहिलं तर शानीबाई पण तिथं हजर झाल्या होत्या. त्यांना सगळं गाव शानीबाई सपकाळ म्हणायचं. सपकाळ भाषण देत होत्या तर ह्या सर्व गावात लावाय लाव्या करीत फिरत होत्या. जिथं शांतता आहे तिथं दंगा कसा उसळेल हे त्यांचं काम. बरं चला चला आत अगोदर चला स्वामी. मग शानीबाईनं ही पदर कमरेला खोवला आणि त्याही एका आवेशानं वाड्यात शिरल्या. सोप्यातून आत गेल्या. झालं का बाई, साडी बीड नेस्तवर? आम्हाला आता पोहे वगैरे नकोत, दोन ठिकाणी झालेत. डॉक्टर, तसं कसं, पोह्यावरूनही घराची परीक्षा होत असते. आम्ही पोहे आणि चहा दिल्याशिवाय कुणाला सोडत नाही. तोच संपत गाडीवरून वाड्यापुढं येऊन टपकला. गडबडनं आत आला. अरे संपत, इतक्यात कशाला आलास? अजून मुलगी दाखवायचा कार्यक्रम झाला नाही. नाही, दुसरंच काम लागलं या, तो घाबरून सांगत होता. त्यानं पुढं सांगितलं, तोडवाल्याची एक बाई ट्रॉलीत मुळ्या तोड टाकताना शिडीवरनं पडली. तिचा पाय मुरगाळलाय. ती माणसं दवाखान्याला पैसे मागत्यात. त्याशिवाय आम्ही उसाचे एक कांड सुधीक तोडणार नाही म्हणत्यात. किती मागत्यात? 5,000. पैसा काढायचा धंदा आहे यो. तोच म्हातारनं संपतला खुनीनं आत बोलावलं. बॅग उडवून त्यातलं पैसं दिलं. मोज. त्यानं त्या गठ्ठ्यातलं मोजून 5,000 घेतलं. भडव्या, आत यायचं, पाहुण्याच्या देखत कशाला सांगत आलास? जा. संपत निघाला. संपत पैसा दिलं की, आणि तो बाहेर पडला.
मग मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम पार पडला. तानीबाई आणि शानीबाई मार्गदर्शनाला होत्याच. मग पोहे झाले, चहा झाला, जरा इतर बोलणं झालं. मग माणसं उठली, कळवतो म्हणून बाहेर पडली. मग तानीबाई आणि शानीबाई कुत्रं कुठं आहे याचा घाबरत घाबरत वेध घेत बाहेर पडल्या आणि त्या दोघींचा खळखळून हसण्याचा आवाज आला. म्हातारी म्हणाली, आगाऊच दिसत्या त्या. संध्याकाळी सर्वजण रानातून आले. नेहमीप्रमाणे जेवण झाल्यावर अंगणात मोठं जाजम टाकून गप्पा मारत बसले. दिनकर, त्यांचा चुलत भाऊ, शेजारचे गोविंदराव आणि गावातील इतर काही माणसे पान खात बसली होती. पानपुडा बघून कुणीतरी दिनकरला विचारलं, आज चैनी हाय, जायपत्री, वेलदोडा, लवंग का उसाला तोड आली म्हणून? आज नंदिनीला बघायला आले होते. म्हणजे तिच्या लग्नाचं सुरू केलंय म्हणा. अचानक स्वामीनं स्थळ काढलंय. पण तो नवरदेव आणखी दोन मुली बघून गेला आहे आपल्या गावातल्या. त्यो सगळा तानीबाईचा चावटपणा. त्यात ती शानीताई कामाचं वांग व्हायला वेळ नाही. ही जोडगुळी म्हणजे सगळ्या गावाला डोकं होती. प्रत्येक गावात अशा खाजकोयली असत्यातच. त्यांच्या गप्पा चालल्यात तोच दिनकरचा मोबाईल वाजू लागला. त्यानं तो उचलला. हॅलो हॅलो, मी डॉक्टर अविनाश बोलतोय. हां बोला. तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे. आम्ही उद्याच येतोय लग्न ठरवायला. मग चांगलंच झालं. या या या, आम्ही वाट बघतोय. पण आम्हाला 12:30च्या मुहूर्तावर इथून निघायला सांगितलंय भटजींनी. चालेल चालेल, पण मुहूर्त महत्वाचा. बरं येतो उद्या, मग तिथं सविस्तर बोलू. ठीक आहे, आभारी आहे. आभार कशाला, मी लहान आहे तुमच्यापेक्षा. आभार मानायला काय हरकत आहे. होय होय, बरोबर आहे. बंद करू कुशाल. सर्वजण कान देऊन ऐकत होते. दिनकरनं बैठकीत सर्वांना सांगितलं, उद्या पाहुणे येत आहेत लग्न ठरवायला. चांगलं झालं की मग. आबा ऐकलं का? काय? त्यांनी तोंडाची चिलीम काढली. उद्या लगीन ठरवाय येत्यात. कुणाचं? आपल्या नंदिनीचं. मग झाक झालं. देवापुढं साखर ठेवा आणि इकडं बी वाटा. नंदिनीच्या आईनं देवापुढं साखर ठेवली. संपत, साखर वाट बाबा. संपतनं सर्वांना साखर वाटली. साखर वाटून संपते तोच दिनकरचा फोन वाजू लागला. हॅलो हॅलो, मी सुचिताचा वडील बोलतोय.
बोला मामा. आम्हाला माफ करा. मामा काय हे, जावयाची माफी काय म्हणून? फोनवरच हुंदका ऐकू आला. गजूनानाला बोलताच येईना. तोच दिनकर म्हणाला, मामा बोला की. मी उद्या सुचिताला घेऊन येतोय. तुम्हाला आम्ही त्रास दिला, राग मानू नका. मामा काय हे, असंच चालायचं, पण तिला बळजबरी करू नका. ती तिच्या मनानं तयार झाली या. मग चांगलं झालंय की. उद्या नंदिनीच्या यादा आहेत, मग जरा लवकरच घेऊन या तिला. हो, सकाळी 6लाच निघणार. बेशक. पण आणखीन एक परवानगी द्या आम्हाला. कसली? तिला मी बैलगाडीत नेली होती, आत्ता मी तिला बैलगाडीनंच आणणार. खिल्लारी खोंड झोपून नव्या झुली घालून तट्ट्याची गाडी घेऊन येतो. चालेल चालेल, मला ते आवडतं म्हणून आमची परवानगी आहे. पण मामा, मला एक विचारायचं आहे. खुशाल विचारा. इतके दिवस नाही आणि आत्ताच ती तयार कशी झाली? त्याचं बी उत्तर तिनं मला दिलं. काय म्हणून? तुम्ही जी तिला पुस्तकं दिली होती त्यातल्या एका पुस्तकात तिला प्रश्नाचं उत्तर सापडलंय. त्या पुस्तकात सुद्धा त्या नायिकेची अगदी अशीच अवस्था झाली होती. ती नायिका पण मग नवऱ्याकडेच गेली. तिनं त्या पुस्तकातलं पान नंबर पण दाखवलं. असू द्या असू द्या, एकूण चांगलं झालं. पण तिनं मला पाटल्यांचा जोड मागितला आहे. कशाला मामा खर्चात पडताय? अहो, झाडाला पैसा आलं होतं, त्याच्याच पाटल्या ठोकल्या तिला. आता म्या. हो हो, आनंदी आनंद आहे मग. या उद्या. बरं झालं लग्न ठरवायला पण ती हवी आहे. तिच्या सासूला फार आनंद होईल. होय होय होय. मग ठेवू? खुशाल. कोणाचा फोन? नंदिनी. तुझी भावजं येते उद्या. काय सांगता? अगं खरंच की. आईला सांगा दी. संपत आता दुकानातनं पेढ्याचं बॉक्स आण. आता साखरेवर भागायचं नाही देवाला. संपत उठला. चांगला किलोभर आण. किलो का? आता मी 2 किलो आणणार. आता आहे काही नाही.
धन्यवाद. आज इथे लेखक रंगराव पाटील लिखित खैंदळ या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. साहित्यरत्न चॅनलवर फक्त सदस्यांसाठी या सदराखाली उद्यापासून दुसऱ्या कादंबरीचं अभिवाचन चालू होईल. कृपया आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे मेंबरशिप घ्या आणि भरपूर पुस्तके ऐकण्यास सज्ज व्हा. धन्यवाद.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.